नमस्कार, तर मी कृषी सहाय्यक AP Deshmukh. तर आज आपण आलेलो आहे जे आपले सेंद्रिय शेती करणारे कास्तकार आहेत विश्वनाथ भाऊ तोंपे यांच्या शेतामध्ये आलेले आहे. आणि आपण आज ज्या शेतामध्ये उभा आहे हे हा जो प्लॉट आहे हा सेंद्रिय पद्धतीने हळद यांनी लागवड केली होती. तर आज आपण यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांचं सेंद्रिय शेतीबद्दलचे अनुभव, त्यांनी लागवडीपासून त्यांना किती खर्च आला व आता काढणीपर्यंत त्यांचे काय अनुभव आले, तर त्यांचे आपण या आपले जे शेतकरी आहेत यांच्याकडून आपण जाणून घेऊया. तर नमस्कार विश्वनाथ भाऊ.
नमस्कार.
तर तुम्ही आमच्या बाकी जे सेंद्रिय शेती इच्छुक आहेत शेतकरी करणार आहेत त्यांच्यासाठी थोडीशी माहिती द्या व्हावी म्हणून आम्ही तुमच्याकडून थोडी माहिती जाणून घेऊ इच्छितो. तर आपण आम्हाला सेंद्रिय शेती कधीपासून करता, सेंद्रिय शेतीमध्ये पासून तुम्हाला काय फायदे आले आणि सेंद्रिय शेतीत नक्की फायदा आहे का, आणि याच्या अगोदर तुम्ही सेंद्रिय शेती करण्याच्या अगोदर तुमचे काय अनुभव होते याच्याबद्दल आमच्या बाकी शेतकऱ्यांना पण माहिती हवी, त्याबद्दल तुम्ही थोडी माहिती द्यावी. तर सर्वप्रथम तुम्ही आमचा परिचयापासून थोडी सुरुवात करा.
तर माझं नाव विश्वनाथ पांडुरंग टुनपे, मुक्काम पोस्ट कवठा, तालुका निफाड, जिल्हा वाशिम. आणि माझा 2 वर्ष झाले या सेंद्रिय शेतीमध्ये मी सेंद्रिय शेती करत आहोत. आणि त्याच्यातून असा अनुभव आलेला आहे की कमी खर्चिक आणि जास्त उत्पादन आणि विषमुक्त शेती. विशेषतः मी सेंद्रिय शेती केली. सेंद्रिय शेती कोणतंही रासायनिक खत वापरलं नाही, कोणतं पेस्टिसाईड वापरलेलं नाही. जेव्हापासून हळद लागवड केली तेव्हापासून आतापर्यंत की याच्यामध्ये मी दशपर्णी वापरलेलं आहे आणि पुन्हा ह्युमिक ऍसिड बनवलेलं आहे घरी. भात, तांदूळ, गूळ आणि गोमूत्र यांचं मिश्रण करून हे आपल्या ड्रिचिंगद्वारे ह्युमिक ऍसिड यांना 4 वेळा ड्रिचिंग मारलेली आहे आणि त्याच्यानंतर दशपर्णीची 4 वेळा फवारणी केलेली आहे. आणि त्या अनुभवातून दुसरं जीवामृत पण सोडलेलं आहे 4 वेळा. आणि याच्यातून त्याचा अनुभवातून हे आपल्याला इथे हे असे हळद त्याच्यामधून निर्माण झालेली आहे. विना खत, कोणतंही रासायनिक खत न देता या प्रकारे आपण ही सेंद्रिय हळद अशी उत्पन्न घेऊ शकता. प्रथम मी रासायनिक शेती करत होतो त्यावेळेस मला 4 एकरामध्ये कमीत कमी 30,000 रुपये खर्च व्हायचा. आणि आता जेव्हापासून गेल्या वर्षीपासून सेंद्रिय शेती करतो तर मला याच्या 4 एकरात फक्त खाली केवळ आणि केवळ 3,000 रुपयाचा खर्च आला. याच्या व्यतिरिक्त कोणताही खर्च आलेला नाही.
म्हणजे 3,000 एवढा कमी खर्च कसा काय आला? म्हणजे निविष्ठा तुम्ही कुठून आणता का?
निविष्ठा आम्ही स्वतः बनवलेली आहे. याच्यामध्ये बायोडायनामिक कंपोस्ट डेपो लावला आणि त्याच्यातून जे आपल्याला कोणतं सेंद्रिय खत जे होतं ते मिळालेलं आहे. कंपोस्ट खत वापरलं आणि दुसरं याच्यात रासायनिक नाही कोणतं, एक शेणखत, कंपोस्ट खत आणि याच्या व्यतिरिक्त कोणतंही नाही.
तर आता याच्यामध्ये आता तुमच्या हळदीचा पाला पाचोळा याच्याबद्दल काय नियोजन केलं तुम्ही?
हे पालापाचोळा कोणताही न फुटता याचं परत आपल्याला बायोडायनामिक कंपोस्ट खत बनवून परत आपल्याला शेतामध्ये देण्यासाठी हे हा पालापाचोळा मजुराच्या हाताने काढून घेतलेला आहे आणि याचं बायोडायनामिक कंपोस्ट बनवण्यासाठी याचा ढीग लावलेला आहे. आणि त्याच्यावर आता शेण आणि गोमूत्र आणि S9 culture हे मारून याचं बायोडायनामिक खत बनवणार आहे. सेंद्रिय शेती करावी आणि पूर्ण विषमुक्त शेती करून स्वतःचा खर्च वाचवावा आणि याच्यातून वार्षिक उत्पन्न आपलं विना खर्चिक जास्त वाढवावं.
अशा प्रकारे आपण जे आपले शेतकरी जे आहेत विश्वनाथ गोटोंपे यांनी आपल्याला सेंद्रिय शेती जे ते 2 वर्षापासून करत आलेले आहेत त्यांच्याबद्दल पूर्ण माहिती सांगितलेली आहे. त्या सेंद्रिय शेतीमध्ये यांनी खर्च जो आहे त्यांचा खर्च खूप प्रमाणात बचत झालेली आहे. यांनी स्वतः निविष्ट तयार केले आहेत, जसे की दशपर्णी अर्क, गोकृपामृत, निंबोळी अर्क, ह्युमिक ऍसिड, अमायनो ऍसिड, परत तांदूळ पाणी, सगळ्या सेंद्रिय निविष्ठा यांनी स्वतः तयार केलेल्या आहेत. त्या शेतात तयार करून त्या स्वतः शेतात वापरलेल्या आहेत. त्याच्यामुळे त्यांना खर्च जो शेतकऱ्याला एकरी समजा हळद पिकासाठी खर्च हा 30 ते 35 हजार रुपये येतो, तर आपल्या यांना तो खर्च फक्त 3 ते 4 हजारामध्ये खर्च आलेला आहे. तो पण 4 हजार रुपये त्यांचा खर्च आलेला असं त्याचं म्हणणं आहे. त्यांचं पूर्ण स्वतः मेहनत घेतात शेतामध्ये स्वतः आणि सेंद्रिय शेती करता करता त्यांनी बघा आपली जी यांची हळद आहे, या हळदी शेतकरी काळे कचरा असतो किंवा आपण गहू असतो, काळे कचरा पूर्ण जाळून टाकतात, पण ते सेंद्रिय शेती असल्यामुळे त्यांना जमिनीतील कर्बाचं महत्व पण समजलेलं असल्यामुळे त्यांनी कोणताही काळे कचरा, गव्हाचा काळे कचरा असो का हळदीचा काळे कचरा असो, त्यांनी तो जाळला नाहीये. तर हळदीचा काळे कचरा त्यांनी जमा करून त्याचा बायोडायनामिक कंपोस्ट या पद्धतीने ते डेपो तयार करणार आहेत आणि ते शेणखत तयार केल्यानंतर ते स्वतः शेतात वापरणार आहेत. तर अशा प्रकारे आपल्या शेतकऱ्यांचे अनुभव त्यांनी स्वतः आपल्या सर्वांना सांगितलेले आहेत. तर धन्यवाद आणि सर्वांचे धन्यवाद.
धन्यवाद.